तुमचे वन्य प्राणी तुम्ही सांभाळा किंवा आमच्या जमिनी भाडेतत्वावर करायला घ्या व धार्मिक कार्यात अडथळा निर्माण करू नये. शेतकरी न्याय हक्क संघर्ष समिती आजरा यांचे वन विभागाला निवेदन. शेतकरी न्याय हक्क संघर्ष समिती आजरा यांच्या वतीने परिक्षेत्र वनाधिकारी वन विभाग आजरा यांना निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा देण्यात आला. यावेळी काही महत्त्वाचे मुद्दे अधिकाऱ्यांसमोर मांडण्यात आले. हत्ती, गवे, रानडुक्कर, माकडे, ससे यांसह इतर वन्यप्राणी शेतकऱ्यांच्या शेतात घुसून पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहेत. त्यांच्यावर कायमस्वरूपी ठोस उपाययोजना करावी. वन्य प्राण्यांकडून होणारी पिकाची नुकसान भरपाई योग्य मिळावी. पिढ्यानपिढ्या चालत असलेल्या पोस्तासारख्या धार्मिक परंपरेवर एक प्रकारे बंदी घातली असून शिमगा सणाच्या काळात ही बंदी शिथिल करणे, याबरोबरच म्हसोबा, चाळोबा यासारखी बहुजनांची क्षेत्रपालक दैवते ही जंगल हद्दीत येतात. त्या त्या देवांच्या वार्षिक उत्सवासाठी, यात्रेसाठी परवानगी मिळावी. पिकांचे नुकसान करणारी रानडुकरे मारण्यासाठी शेतकऱ्यांनी अर्ज केल्यास त्याला 8 दिवसात परवानगी द्यावी.
एक प्रस्ताव तयार करण्यासाठी.
वन्य प्राण्यांपासून शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून रात्री रखवालीला जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या जीविताला धोका आहे. तरी शेती आणि आत्मसंरक्षणासाठी तातडीने बंदूक परवाने मिळावेत. जिल्ह्यातील जबाबदार अधिकाऱ्यांसह तातडीने बैठक आयोजित करावी. असे न केल्यास तीव्र आंदोलन करत असल्याबाबत विविध मागण्यांमध्ये म्हटले आहे. असे विविध मागणीचे निवेदन दिले आहे. यावेळी comrade Sampat Desai, Sanjay Sawant, Raju Holam, Prakash Moruskar, comrade Shantaram Patil, Dasharath Ghure, comrade Sanjay Tardekar, Ravindra Bhatle, Bayaji Yedge, Sanjay Ghadge, Kashinath More, Bhimrao Madhav, Suresh Patil, Subhash Desai, Maruti Patil, Jyotiba Chalke, Narayan Bhadange, Mukund Narvekar, Balu Jadhav, Nivrutti Phagre, Uday Kodak, Gaurav Deshpande यांच्यासह तालुक्यातील शेतकरी उपस्थित होते.
Maharashtra Forest Development Corporation.
हां हां, ठीक आहे, ओके.
हा, झालं. आणि त्याला आपण वर्ग केलेला आहे. त्यातला त्यांनी बऱ्यापैकी सगळा ॲकेशिया काढत आणलेला आहे आणि त्यांचा ती एम कुंडला डेपो पण आहे. बघितलं असेल येता जाता, एम कुंडला मोठा डेपो आहे.
माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे.
मग त्याच्या अंतर्गत त्यांनी ते आता प्लांटेशन पण करायला गेलेले आहेत. मग ते हळूहळू टप्प्यानं काय व्हायला, ती गावं थोडी झाली की त्यांना पुढची गावं आपण त्यांना देणार. मग असं त्यांचा आपला प्रयोग पण चालू आहे.
खरं साहेब, ते तुमच्या प्रयोगानं का नाही 100 वर्ष बी तुटत
नाही नाही, आम्ही उलट नाही नाही,
नाही नाही, त्यांना दिलेत ना,
नाही, 100 वर्ष पण तुटत नाही
अहो
नाही नाही नाही
आहे.
राजीव आम्ही तुम्हाला सांगतो,
साहेब, तुम्ही म्हणताय की नाही,
त्यांना गड इंग्लज मधलं पण
एक एक मिनिट, एक एक मिनिट सांगतो.
तुमचे लोकवन संरक्षक होते की नाही, त्यांनी काय म्हटलेलं होतं, एका वर्षामध्ये हा कार्यक्रम
दिले. हा हा
एका वर्षामध्ये
क्लिअर व्हायला
आपण आजरा आजरा करू,
करतो.
पाहिजे, क्लिअर व्हायला पाहिजे.
तुम्हाला सांगतो की ऐका की,
निर्वणी करू.
लेखी दिले की
काय
ऐका ऐका ऐका,
हा.
आजरा हा प्रायोगिक तत्वावर घ्यायचा.
लेखी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.